नमस्कार, मी गणेश कामकर. आज मी तुम्हाला एक सुंदर अशा प्रॉपर्टीची माहिती देणार आहे, जी मालगुंड बीचपासून फक्त 2.5 किलोमीटर आणि मालगुंड गणपतीपुळेपासून फक्त 2.8 किलोमीटर अंतरावरती आपली ही प्रॉपर्टी आहे. मालगुंड या गावामध्ये असलेली आपली ही 20 गुंठेची प्रॉपर्टी आहे. या 20 गुंठा पूर्ण रेक्टँगल शेपमध्ये असलेली आपली ही प्रॉपर्टी आहे. रोडला टच अशी ही आपली प्रॉपर्टी आहे. इथे तुम्हाला मला 2 गुंठा प्रॉपर्टी द्यायची असेल तरी आम्ही तुम्हाला इथे देऊ शकणार आहे. तुम्हाला 3 गुंठा प्लॉट पाहिजे असेल तरी आम्ही तुम्हाला इथे देऊ शकतो आहे किंवा तुम्हाला 5 गुंठे किंवा टोटल 20 गुंठे प्रॉपर्टी पाहिजे असेल तरी आम्ही तुम्हाला इथे देऊ शकणार आहोत. या 2 गुंठे प्लॉटची किंमत आम्ही तुम्हाला 11 लाख रुपये सांगतो आहे. 11 लॅक्स रुपीजला तुम्हाला 2 गुंठेचा प्लॉट मिळणार आहे. इथे तुम्हाला अगर तुमचं छोटंसं घर बांधायचं असेल, म्हणजे 2 गुंठा प्लॉट विकत घेऊन 500 स्क्वेअर फीटचं घर बांधायचं असेल तर 21 लाख रुपयाला मालगुंड या ठिकाणी तुम्हाला तुमचं छोटंसं 500 स्क्वेअर फीटचा बंगला बांधण्याचं स्वप्न पूर्ण करू शकताय. किंवा तुम्हाला इथे 800 850 स्क्वेअर फीटचं घर बांधायचं तर 2 गुंठा प्लॉट तुम्हाला 10 लाख रुपयाला पडणार आहे आणि साधारण 800 850 स्क्वेअर फीटचं घर तुम्हाला 17 ते 18 लाख रुपयाला पडणार आहे. म्हणजे 27 ते 28 लाख रुपयामध्ये छानपैकी 2 BHKचा बंगलो पण तुम्हाला या 2 गुंठ्या प्लॉटमध्ये बांधू शकणार आहात. तुम्हाला ही प्रॉपर्टी ह्यांना स्वतः जेव्हा तुम्ही इथे राहत असाल त्या टायमिंगला तुम्ही राहू पण शकता किंवा तुम्हाला इथे टुरिझमसाठी रेंटनी द्यायचं असेल तर तुम्ही इथे टुरिझमसाठी पण रेंटनी देऊ शकता. अशी ही प्रॉपर्टी आहे. अगर तुम्ही लोकल आहात मालगुंडमध्ये किंवा गणपतीपुळेमध्ये, तुम्हाला स्वतःला प्लॉट पाहिजे आणि ते घर बांधायचं असेल तर तेही ही अप्रतिम प्रॉपर्टी आहे. कारण गणपतीपुळे आणि मालगुंडच्या मधोमध असलेली प्रॉपर्टी आणि मेन जे गणपतीपुळे मालगुंड रोड आहे तिथनं फक्त 500 मीटर अंतरावर जिथे बँक आहे, शाळा आहे, दुकानं आहे, सगळ्या काही गोष्टी अवेलेबल आहे आणि पूर्ण वाडी वस्तीमध्ये असलेली आपली ही प्रॉपर्टी आहे. तर नक्की या प्रॉपर्टीला व्हिजिट करा, प्रॉपर्टी व्हेरीफाय करा आणि लवकरात लवकर विकत घ्या. 11 लाख रुपयेमध्ये फक्त 2 गुंठेचा प्लॉट आहे. तर नक्की या प्रॉपर्टीला व्हिजिट करून लवकरात लवकर व्हेरीफाय करून विकत घ्यायला विसरू नका. धन्यवाद.